अमरावतीमध्ये राणा दाम्पत्यानं अडसूळ यांची भेट घेतली आहे. गेल्या 10 वर्षांपासून राणा आणि अडसूळ हा वाद सुरू आहे. त्यातच आता राणा दाम्पत्यानं अडसूळांची भेट घेत वाद मिटवण्याचा प्रयत्न केला आहे. राजकारणात कुणी कायमचा शत्रू नसतो असं अडसूळ यांनी म्हटलं, तर आमची विचारधारा ही एकच असून मोदींना पंतप्रधान बनवणं लक्ष्य असल्याची प्रतिक्रिया रवी राणांनी दिली आहे. यावेळेस माजी आमदार अभिजित अडसूळ आणि त्यांच्या पत्नी यांनी नवनीत राणा आणि रवी राणा यांचं औक्षण करून स्वागत केलं. अडसूळही अमरावतीतून लढण्यासाठी इच्छुक होते, मात्र महायुतीकडून नवनीत राणांना उमेदवारी देण्यात आलेली आहे.
बघा, राजकारणात कोणी परमनंट शत्रू नसतो किंवा मित्र नसतो. खास करून आज ही जी लढाई चालू आहे ही देशाच्या पंतप्रधानांसाठी आज सगळीकडे चालू आहे. 400 पारचा आकडा एका ठिकाणी धरलेला आहे आणि देशाचं नेतृत्व जे नरेंद्र मोदी साहेब करतायत त्यांच्यासाठी सगळेच्या सगळे लढण्यासाठी तयार होते. आमचे पदाधिकारी आजही स्टँड बायवर आहेत.
अभिजित अडसूळ साहेबांनी सांगितलं की राजकारणामध्ये कधी कायम कोणी शत्रू नसते, कायम कधी मित्र नसते आणि सगळे आम्ही एकाच विचारधारेचे आहे.